श्री स्वामी समर्थ. vat vruksha swami maay ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन सर्वांच्यावर स्वामीची कृपा असो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई बोला.
हां, मग ते कुशामृत तीर्थ मी माझ्या मुलीला पण दिलेलं, तर तिला पहिले विश्वास नव्हतं, पण नंतर नंतर मग हळूहळू तिला जॉब नाही, ती आता जॉबला नाही आहे, कारण की तिला लहान मुलगी आहे ना, तर घरामध्ये कोणी घ्यायला नाही, मग ती घरीच आहे.
बर. बर, म्हणजे तुमची मुलगी जॉब वगैरे करते का? बर. बर.
तर ती एवढ्या वर्षापासून ती घरीच बसून होती.
बर.
मुलगी आता दोन वर्षाची आहे.
बर.
पण हे तिला ना असंच अचानक एक पेशंट भेटलं की त्यांना रोज इंजेक्शन द्यायचं, इंजेक्शन तीन टाइम सलाईन लावायची I V वगैरे ते पेशंटला.
हा. कुणाला?
तर त्यांच्याच घराजवळ तिला ते पेशंट भेटलं आणि ती घाबरायला लागली की आता एवढं गॅप पडलंय, कसं होईल कसं नाही.
बर. हा.
मग मी कुशामृत दिलेलं तिथं त्यांनी तिला, तर ते तिला आठवून आलं.
हं.
मग तिने ना पियाली, ती पियाली आणि स्वामीला प्रार्थना केली की स्वामी समर्थ, की मी हे आता एवढं दोन वर्षाचा गॅप आहे, पण मी आता चालले, पण हे माझं आयव्हीचं इंजेक्शन वगैरे सगळं व्यवस्थित होऊ दे, माझा हात कापायला नको मध्ये.
हं. हं. हा.
तर ती घेऊन क्षणी गेली आणि एका ह्याच्यामध्ये तिने ना ते सुई लावतात ना सलाईनसाठी, हा ते एका मिनिटामध्ये लागली आणि ती एवढी खुश झाली.
बर. हा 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 हा. बर.
आणि ते पेशंट पण बोलायला लागला की मी एवढं जातो हॉस्पिटलमध्ये, ते लोक एवढे इथं तिथं तिथे तिथे एवढं टोचतात ना खूपच.
हं.
तर तिथे ताई तुम्ही एका मिनिटात लावली.
बर.
तर ते एवढे खुश झाले ना ते पेशंट.
हा.
तर मग त्यांनी सांगितलं की ना ताई तुम्हीच आता माझं ट्रीटमेंट हे इंजेक्शन I V वगैरे लावा, मी हॉस्पिटलमध्ये काय जाणार नाही, दुसरं मला सिस्टर नको आहे, तुम्हीच या.
बर. हा.
आणि तिला एवढं खुश झाली ना की माझ्या आईने कुशामृत दिलं, ते म्हणजे बाबांनी आणून दिलं, त्याच्यामुळे एवढं म्हणजे हे झालं ना, चमत्कारच झालं बोलते.
हं. हा हा.
मग ते
म्हणजे तुमची मुलगी म्हणजे सिस्टर ए झाले का, नर्स आहे का?
हो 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 नर्स आहे, नर्सला तिने कोर्स केलेला, नर्स आहे ती एकदम.
बर बर. हा. बर.
मग तिला घरी बसल्यामुळे तिला घरी बसून तिने काम भेटलं. तर ती एवढी खुश झाली ना, बोलते ना स्वामी आहेत आई, स्वामी आहेत ग.
बघा. हा. हा.
आणि बोलतात की निलेश दादांना खूप धन्यवाद.
हा.
आणि ते प्रत्येक व्यक्तीला ते आणून देतात, त्यांची सेवा एवढी चांगली आहे ना की त्यांनी एका कॉलमध्ये ते कुशामृत देतातच, म्हणजे नाही बोलत नाही.
हा.
आणि एवढं समजून सांगतात, बोलतात चांगले.
बघा. हा. हा.
हां.
आणि त्याच्यामध्ये ती पण आता तुमचे अनुभव वगैरे ऐकते मुलगी आणि मी पण ऐकते. मी तर सांगते ना की मी रोज रात्री झोपायच्या आधी तुमचा अनुभव ऐकते आणि तेव्हा झोपते.
हां. हां, हां.
आणि तुम्ही तर काल कॉल केला ना, तुमच्या आवाजावरून मला मी समजले नाही आज तुमचा ताई येणार अशी तुमचा आवाज ऐकलेला, पण म्हटले असं कधी बोलणं समोर समोर होईल ते कधी हे नव्हतं.
हां, हां.
म्हटलं आज स्वामीची कृपा आहे, आज तुमचं समोर समोर साक्षात मला तुमचा आवाज पण ऐकला आणि समोर समोर बोलून झालं.
खूप <chuckles> हो ना, स्वामींची इच्छेशिवाय कुठल्या गोष्टी होत नाही ताई.
हा ना. आणि तुम ना खरंच एवढे अनुभव ऐकते ना खूपच ताई, एक दिवस पण हे करत नाही.
हां. हां ना. हां, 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 हां. स्वामी मेन म्हणजे सेवा करून घेतात हे आपल्यासाठी खूप मोठं आहे.
हा ना, काही स्वामी आहेतच.
हां.
किती लोकांना प्रचिती आलेली आहे.
हो ना.
कोणाला लवकर येते, कोणाला उशिरा येते.
हां. आणि बघा ना, प्रत्येकाचे अनुभव वेगळे, प्रत्येकाचे संकट वेगळे, स्वामी प्रत्येकाच्या संकटाला वेगवेगळ्या प्रकारे धावून जातात.
हा, वेगळे वेगळे. हो ना.
हां.
आणि त्याच्यामधून कसे आपल्याला तारून काढतात स्वामी, त्यांची तर म्हणतात ना लीला अगाधच आहे खूपच.
हो. आहेच ताई, बोलायला म्हणजे शब्दच नाहीये ते.
नाही ना.
हो.
आणि आता मी ह्याच्यामध्ये पण ऍड झाले, ते महिला सेवेकरी ग्रुप आहे ना प्रदीप दादांचं, हा त्याच्यामध्ये पण मी ऍड झालेले आहे.
<chuckles> हो, हो. आहे ना. हां. हो का?
हा, ते पण सेवा घेत घेते मी, ते करते त्यांचं पण ऐक ऐकते काय.
हां, हां. खूप छान ताई. हां, हां. हो. हां, हां. खूप छान.
हे निलेश दादांना खूप धन्यवाद, त्यांनी कुशामृत दिल्यामुळे भरपूर माझी कामं अडलेली झाली आणि खूपच म्हणजे खूपच त्यांना धन्यवाद.
हां. हो ताई, खरंच त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे.
आणि
ते आपल्याला आणून देतात हे खूप मोठं आहे.
आणून देतात बघा ना, एवढ्या लांबून विटाव्यापासून मला स्टेशनला आणून दिलं.
हं. बघा. हां ना, हां ना. ते आपल्या
आणि कोण आजकाल असे कोण कामं करते का? आणि ते पण पैसे न घेता,
हो. हां, हां.
पैसे घेत नाही ते.
हां ना?
नाही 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 पैसे घेत नाही.
ते आपल्यासाठी काय ते स्वामींचं एक हेच आहे, वरदान आहे आपल्यासाठी स्वामी म्हणजे निलेश दादा.
हो ना. निलेश दादाच्या रूपामध्ये स्वामी दिसतात असं वाटतंय.
हो ना, हो. त्या
खूपच लोकांना त्यांची मदत भेटते, कामं पार पडतात.
नाही तशी प्रचिती पण आहे ताई त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे स्वामींच्या पादुका आहेत ना, म्हणजे आहेतच.
हो हो हो, पादुका पण त्यांच्या बाबतीत मी ऐकलेलं आहे, भरपूर ते करतात ना, मग त्यांना आशीर्वाद आहे स्वामींचा.
हो ना, हो ना. हं.
तेवढ्या लोकांचं आशीर्वाद पण आहे त्यांच्या पाठीशी.
हो ना, हो ना. ते प्रत्येकांचे आहे ते म्हणजे त्यांनी ज्या ज्या ठिकाणी अडतात तिथं तिथं त्यांनी जाऊन देतात. त्यामुळे प्रत्येकाने बरेच कामं झालेली आहेत.
हो ना.
हं.
खूप छान ताई अनुभव तुमचे दोन्ही पण.
हा, आणि तुमचं पण खूप आभार ताई, कारण की तुम्ही पण सगळ्यांना अनुभव वगैरे शेअर करताय सगळ्यांचे.
Thank you. नाही आपण काय नाही स्वामींचं. हो, कसं होतं सांगू का, मी स्वतः म्हणजे अनुभवातून सेवेमध्ये आले मी स्वतः. मग त्यामुळं मग असं एक आहे की अनुभवावरून सेवेकरी वाढतात.
हा
एक जरी अनुभव ऐकला म्हणजे एखाद्या अनुभवामधून आपला एक जरी स्वामी सेवेकरी घडलं ते आपल्यासाठी खूप छान आहे.
हो, खूप खूप छान.
हा, आपले सबस्क्रायबर नाही का वाढवू नाही तर कोणी शेअर करो अगर न करो, पण एक तरी शेअर घडतं ना हे आपल्यासाठी खूप मोठं आहे.
मग हो ना, हा ना.
हा. <chuckles> हा, ते खूप छान ताई. श्री स्वामी समर्थ.
खूप खूप. हा, स्वामी समर्थ ताई.
हा.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.